जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा बघा साडेसात वाजले संध्याकाळचे. बघा बाहेर सगळं अंधार पडलेला आहे, इकडे पाऊस आला भरपूर आज. तर इकडे बघा सगळेजण पप्पा आलेत कामावरून आत्ताच. इकडे बघा आई पप्पा विलास तिघे बसलेत. तर आज बायकोचा मोठा गैरसमज दूर करणार दूर करणार आहे मी आज काहीतरी. म्हणजे बायकोला असं वाटतंय की मला चहा सुद्धा करता येत नाही स्वतःला मला. तर मला माहिती आहे मित्रांनो लग्नाच्या आधी काय काय केलेलं आहे काय काय नाही.
हो, काय काय केले?
हो खरंच. तर आज बघू, आज स्टार्टिंग काय मला थोडं चहा बनवून पासून दाखवू, तरी बघू व्हिडिओ पूर्ण बघा. तर आधी चहा बनवतो, मग बायकोचं गैरसमज दूर करतो चहापासून सुरुवात, मग नंतर हळूहळू दाखवू. पण स्वयंपाक करणार नाही मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवा. कोणी स्वयंपाक करायचा नाही, नाही तर रोज करावं लागेल तुम्हाला सगळ्यांना.
हो, कशाला का बसला?
हो, कारण एकदा करायला दाखवलं तर सगळं, पण आम्ही इतके सगळे दाखवू शकतो की आमच्या पायावर आम्ही स्वतः उभा राहू शकतो, ह्यासाठी थोडं दाखवतोय फक्त, अजून काही नाही. तर तुमचा गैरसमज असा होणं की माझ्यामुळे आधी आपण दूध घेऊ, पेशंट चहा बनवू आपण.
ನಡೀತಿದ್ರು.
हं?
ಗೊತ್ತಂಗೆ.
तर हे बघा दूध घेतलं थोडंसं दोघांच्या याच्यामध्ये. तर चला आता गॅसवर ठेवू, म्हणजे गॅस पेटवावा लागेल, बिगर गॅस तर चालत नसते. तर चला आपण गॅस पेटवला आधी. तर बायकोचं गैरसमज दूर करायचं मित्रांनो, त्यासाठी तर बघा तुमचा भाऊ युद्ध करताय किचनमध्ये आज. तर दाखवा दूध दाखवा, हे बघा दूध घेतलोय. तर आता आपण ठेवू तापवायला दूध. थोडंसं गॅस बारीक ठेवून काळ झालं तर बायको भांडण कधी परत सगळ्यांसोबत, लक्षात ठेवा सगळेजण. कोणी किचनमध्ये गेलं तर भांडे काळे होऊ नये लक्षात ठेवायचं. काय म्हणतोय.
ಹೋಗಿದ್ರೆ ಆಗಲ್ಲ.
आणि हा टी शर्ट कसा दिसतो ते पण सांगा कमेंटमध्ये मला.
ಇವತ್ತು ದಿನ ಮುಂಜೆ ಬರ್ತಾವ ಮುಂಜೆ ಮ್ಯಾನ ಈಗ ಕಟ್ಟಿಟ್ಟು ಮುಂಜೆ ತೊಗೊಂಬರ್ತಾವ. ಈ ಮಾಡಾಕ ಹಂಗ ಮಾಡ್ಬೇಕು.
तर बघा आता एक चमचा टाकू चहापत्ती.
ಏನು?
हे बघा चहापत्ती टाकतोय.
ಹಾರ್ದಿಕ್ ಪಾಂಡ್ಯ
ಹಾಂ.
एक चमचा म्हणजे एक चमचा लागत नाही, दोघांची चाय तर दोन कप लाग चमचा
ಈಗ
ಮ್ಯಾಚ್ ಅವಾಗ ಮ್ಯಾಚ್ ಐತೆ ಬಿದ್ದ ಲಾಸ್ಟ್.
लागेल, कप नाही टाकायचा. थोडंसं आपल्या अंदाजाने टाकायचं चहापत्ती.
ಭಾರತದ ಪುಸ್ತಕ ಹೆಸರು ಬರ್ತಾವ ಈಗ.
सगळ्यांचे आपले आपले अंदाज वेगळा असतो.
ಬಿಡ್ತಾರೆ ಈಗ.
ಅಟ್ಟು ಮೇಲಿಟ್ಟು ಮ್ಯಾಸ.
थोडं थोडं थोडंसं उकळून द्यायचं थोडंसं चहापत्तीला,
ಏನು ಇಂಗ್ಲೀಷ್
ಪುಸ್ತಕ ಬರೀತದ.
मस्तपैकी असं उकळलं ना
ಪುಸ್ತಕ ಖರಾಬ್ ಆಗಲ್ಲ.
ಹಾಂ.
ಆಯುಷ್ಯ ಕಾಯಂ.
उकळी फुटू दे थोडंसं.
ಕಾಯಂ. ಪಾರ್ಗಳಿಗೆ ಹೆಂಗೆ ಬರ್ತದ ಅಭ್ಯಾಸ ಬರ್ತದೆ.
ಲಾಸ್ಟ್ ಹೋಗಿ ಮ್ಯಾಚ್ ಹತ್ತಿ ಬಿದ್ರು
थोडंसं मोठं करायचं काय
ಹಾ, ಹೆಸರು ಬರ್ತಾವ
ಶಿವಾಜಿ
आता, बरोबर आहे.
ಕಲ್ತಿದ ಹ್ಯಾಂಗ ಧೌಡಿ ನಾಪಸಂದ್.
आता आपण मित्रांनो थोडंसं साखर टाकायचं आपल्या हिशोबानं.
ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ನಾಪಸಂದ್ ಅವ ನವಿ ಬಿಟ್ಟ ಸಾಲಿಬಿಟ್ಟ.
या थोडं जवळ या, थोडं साखर टाकू आपल्या अंदाजानं.
ಅಂತವೇ ಡಾಕ್ಟರ್ ಬೆನ್ನತ್ತಿ ಮಾಡ್ಕೊಳ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಬೆನ್ನತ್ತ ಮುಂದೆ
ಡಾಕ್ಟರ್ ಮಾಡ್ತಾನ. ಹ್ಯಾಂಗ
चहामध्ये प्रत्येक गोष्ट आपल्या अंदाजानं वापरावं लागते मित्रांनो.
ಓಡ್ಬೇಕು, ಇಲ್ಲಿ ಬೆನ್ನತ್ತ
ಗಂಡ ಸಿಕ್ಕನ ಮುಂದಿನ ಜನ್ಮ ಗಂಡ ಹಾನಿ ಬಿಡಪ್ಪ ನನ್ನ ಮಗ ಇವ
इतकं जास्त गोड होईल,
ಗಂಡ ಬೇಡ ಮಗ ಅನ್ಕೋ.
ಅಂದ್ರೆ ನಾನು ಹೊಟ್ಟಿಗೆ ಹುಟ್ಟಬೇಕು ಹಿಂಗೆ.
ಹಾ, ಗಂಡ ಇದ್ರು ನಡೀತದೆ, ಮಗ ಈಗ ತಿಂದ
इतकं चहा साखर मध्ये इतकं बास होईल.
ಇಂಥವು ಬೇಕು ಅಂದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಚಲೋ ಅವಲ್ಲ, ಅವ್ರ ಚಲೋ ಅವಲ್ಲ.
उद्या गोड झालं तर चालते, गोड आपल्याला थोडं आवडतं मित्रांनो.
ಕಲ್ಯಾಣ ಹೆಂಡತಿ ಮನೆ ಹೋಗಮ್ಮ.
तर हे बघा थोडंसं एक्स्ट्रा.
ನಮ್ಮ ಅವ್ವ ನಮ್ಮ ಹುಟ್ಟಿಸ್ಯಾಳ, ನಮ್ಮ ಅವ್ವನ್ ಮಾತ್ರ ಕೇಳವ.
तर चला आता,
ನೀ ಇರ್ತಿದ್ರು ಬಿಡ್ತಿದ್ರು ಫಸ್ಟ್ ಮದಿ.
तर बघा मित्रांनो अशा प्रकारे चहा उकळत आहे इकडं. तर आधी काय करायचं, लगेच चहा हे करायचं नाही, तर चमचा घ्यायचा, चमच्यानं थोडंसं चहा हलवायचं. चमच्यानं म्हणलं मॅडम मी, मध्ये मध्ये तुमचं बरोबर नसतंय माहिती आहे का. मला सोपवले तर मीच करणार, नाहीतर असं होईल नंतर परत मीच मदत केलं असं होतं ना बायकांचं. तर हे बघा चमच्यानं असं हलवायचं, दिसतं का नाही जरा असं एक मिनटं. चला
ಸೂಜಿ ಇದೆ ಹೋಗ್ತೀವಿ ಮೋತಿ ಮ್ಯಾಗ ಕಣ್ಣಾಗ
तर हे बघा मित्रांनो मस्त मी चहा उकळत आहे आता, मस्त कलर पण आलाय.
ನೋಡಲ್ಲ, ಇದು ನೋಡು ಕಣ್ಣಾಗ ಸುಸ್ತಿಟ್ಟೆ ಮತ್ತ
ಹೆಂಗೆ ಸುಸ್ತಂದ್ರ ಬೀಳ್ತೀರ.
ಬರೇ ಗುಡ್ಡಿ ಕಾಣಿಸಿಲ್ಲ ನೋಡು ಅಥವಾ ಇದ್ರ ಮುಂದ
ಇಡು ಜನ ಕಾಣಿಸಿಲ್ಲ ನಿಮ್ಗೆ.
दाखवा चहा उकळलेला, चहा उकळलं दाखवा थोडंसं.
ಯಾನ ಕೈ
मस्त मी बघा फेस आलाय चहाला, मस्त हॉटेलसारखं.
ಒಲ್ಲರ ಆದ್ರೇನ ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಬರ್ಬೇಕಲ್ಲ ಮತ್ತೆ ಊರೇನ ಹೊರಗೆ ಬರ್ತೀವಿ.
तर चला मित्रांनो बघा आता चहा झाला तयार बघा गरमागरम, कलर तर एकदम भारी आलाय.
ಸುಮ್ಮ ಮಂಡತಿಲ್ಲ ಹಚ್ಚಂದ್ರೆ ಮತ್ತೆ.
तर विलासला आणि सोनालीला दोघांना देऊ पण केलं आपल्यावर भरोसा आहे, पण काय माहिती कोण नाव ठेवते आपल्यावर. आता बघू आता काय होतं, कोणाची हिंमत पण नाही आपल्यावर नाव ठेवायचं सोडा. काय बोलते हो. चला मग मस्त सर्व करू आता. तर चला मित्रांनो असं मस्त स्टायलिश मला येत नाही, तसं केलं असतं नाही एखादा करू. तर चला या टॉप कर. तर चला बघा आईला चहा देऊ पहिला. तर हा काय चहा बघ प्यायचा कार्यक्रम नाही मित्रांनो, आजच सर्व केलाय. तर चला पिऊन सांगा कसं आहे, चला पटपट.
हा, गरम आहे.
हो तर मित्रांनो
हम्म.
कसं झालंय
मस्त, एक नंबर.
ये तू पिऊन सांग पटकन. बायकोचं सांगितले पण आई पण सांगू दे कसं झालंय बघू.
छान झाले.
तर चला मित्रांनो, झालं का गैरसमज दूर? जमते का चहा जमायचं मला?
हा, मग आता स्वयंपाक पण करू लाग.
हां, तर आम्ही स्वतःच्या पायावर उभारू शकतो इतकं सांगायचं होतं मला, बाकी काही नाही. मला काय येते सगळं विसरून टाकायचं, मला काय येतं काय येत नाही विसरायचं सगळं. झालं आजचा पुरतं इतकाच व्हिडिओ. तर चला मित्रांनो, आपण पास झालेला आहो चहा चहा परीक्षेत. चला तर मग आपण पण चहा पिऊन बघू.
पहिला परीक्षा.
हां, आपलं पहिल्या परीक्षा म्हणजे आपल्याला माहीत होतं मला कसं काय नाही, पण बायकोच्या नजरेत होतं ना आपल्याला की मला काही येत नाही काय येत नाही. तर जमलं का?
हम्म, जमले जमले.
तर चला आपण पिऊन बघू चहा कसं झालं.
गोड झाले.
हां, बऱ्यापैकी चांगलं झालं पिण्यासाठी. चला मित्रांनो, मग
गोड झाले, गोड गोड.
आजचा व्हिडिओ इथेच ब्लॉग करतो. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. बाय बाय, गुड नाईट. चला.